आवाज लाल मातीचा. नमस्कार. तर अलीकडच्या या 10-15 वर्षाच्या काळात आपण खेडेगावात, ग्रामीण भागात बघतो की सकाळ सकाळी बरेच लोक, महिला, पुरुष, तरुण वर्ग बाहेर फिरायला, व्यायामासाठी बाहेर पडताना दिसत आहे. तर पूर्वीच्या काळी खेड्यातील, ग्रामीण भागातील लोक व्यायामासाठी बाहेर पडायचे नाहीत, तर शेतातली कष्टाची कामं, धारा काढणे, वैरण काढणे, शेतीतली कष्टाची कामं करण्यासाठी लोक बाहेर पडत असत. त्यामुळे त्यांचा भरपूर व्यायाम व्हायचा. तर अलीकडच्या काळात हे संपूर्ण पूर्णपणे बंद झालेलं आहे. आज खेड्यापाड्यात देखील लोक लहान सहान गोष्टीसाठी सायकलवरनं फिरणं पूर्णपणे बंदच झालेलं आहे. मोटरसायकलवरनं फिरणं, फोर व्हीलरवरनं फिरणं, यामुळं कष्टाची कामं कमी, व्यायामचा अभाव, यामुळं खेड्यापाड्यात देखील भरपूर आजारांचं प्रमाण पसरलेलं आहे. त्याचबरोबर शहरात आपण बघतो, शहराबरोबरच शेजारी जी उपनगर आहेत तिथं देखील आपण बघतो बरेच ग्राउंड आहेत, रोडवर बरीच लोक आपल्याला फिरायला बाहेर पडताना दिसत आहेत. तर आज भरतीची मुलं मुली सोडली तर जवळजवळ ही फिरायला, व्यायामला येणारे जे लोक आहेत यातील जवळजवळ 98% लोकांची जर आपण माहिती घेतली तर या 98% लोकांना कुठल्या ना कुठल्या व्याधी, कुठली ना कुठली तरी गोळी सुरू आहे, म्हणून हे लोक फिरायला, व्यायाम करण्यासाठी बाहेर पडतात. आज कोण वजन वाढवण्यासाठी येतं तर कोण वजन कमी करण्यासाठी येतं, कुणाचं कॅल्शियम कमी आहे, कुणाचं रक्त कमी आहे, थायरॉईडचा त्रास आहे, कुणाची कंबर दुखती, कुणाची मान दुखती, कुणाचं गुडघे दुखतात, कुणाचा मणक्याचा त्रास आहे. ह्यासाठी ही 98% लोक व्यायामासाठी बाहेर पडतात. आज भरतीची मुलं आणि मुली सोडली तर फक्त 2% जे लोक आहेत ती लोक व्यायामासाठी किंवा फिरण्यासाठी काय येतात, तर पुढच्या ठेच मागचा शाणा. घरात कुणाला काही ना काहीतरी त्रास होत आहे, तो आपल्याला त्रास होऊ नये आणि ती गोळी आपल्याला सुरू होऊ नये यासाठी आपलं शरीर तंदुरुस्त आणि निरोगी राहण्यासाठी ही 2% लोक व्यायामासाठी येतात. तर आज बरीच लोक म्हणतात की पूर्वीचे दिवस वेगळे होते, पूर्वीचा जमाना वेगळा होता, पूर्वीची माणसं वेगळी होती. हे पूर्णपणे चुकीचं आहे. पूर्वीचे दिवस होते तेच आत्ता देखील दिवस आहेत. सूर्य पूर्वेलाच उगवतो. पूर्वीची माणसं देखील हाडामासाचीच होती, आत्ता देखील हाडामासाचीच आहेत. पूर्वीचा जमाना वेगळा होता, आत्ताचा जमाना वेगळा आहे. जमान्यात काही फरक नाही, आपण आपल्यात बदल केलेला आहे. तर आपलं शरीर, आरोग्य तंदुरुस्त आणि निरोगी जर राखायचं असेल तर योग्य तो व्यायाम, आहार आणि योग्य ती विश्रांती याच्याशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.